नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक थोडासा वादास्पद असू शकतो, पण मी नेहमी सांगते माझ्या व्हिडिओमधून मी माझे जे दृष्टिकोन आहेत ते मांडत असते आणि कमेंटमधून तुम्ही तुमचे, आणि ज्याच्यामध्ये नक्कीच भिन्नता असू शकते, पण तुमच्या येणाऱ्या प्रत्येक कमेंटचा मी आदर करते. तर काही दिवसापासून मी म्हणजे यूट्यूबवरती बघते की खूप जणं आहेत, म्हणजे स्त्रियांचं तर सोडूनच द्या, पण पुरुषसुद्धा त्यांचे जे जॉब आहे ते सोडून यूट्यूबला as a full time career म्हणून त्यांनी निवडलेलं आहे. तर समजा तुमच्यामध्ये जर असंच कन्फ्युजन असेल की तुम्ही म्हणजे आता सध्या या स्टेजवर आहेत की तुम्हाला तुमच्या करिअरला सुरुवात करायची असेल, तुमचं शिक्षण व्यवस्थित असेल, पण तुम्हाला कळत नसेल की आपण काय करायला पाहिजे, आपण एखादी जॉब करायला पाहिजे की यूट्यूबवरती यायला पाहिजे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी दोन्ही पण गोष्टी करते, म्हणजे यूट्यूबसुद्धा करते आणि जॉबसुद्धा करते. यूट्यूबचं जे चॅनल आहे ते गेल्या तीन वर्षापासून म्हणजे मी यूट्यूबवरती काम करते. ही गोष्ट वेगळी आहे की अजूनपर्यंत माझे हंड्रेड के सबस्क्रायबर पूर्ण झाले नाहीत, पण तो मुद्दा वेगळा आहे आणि तो मला इथे डिस्कस नाही करायचा आहे. त्या दोन्ही गोष्टी आहेत ना ते मी व्यवस्थित तुमच्यासमोर मांडू शकते. मग जर समजा तुम्हालासुद्धा काही डाऊट्स असतील तर या व्हिडिओच्या मार्फत तुमचे क्लिअर होतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ना त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ऑब्व्हियसली आपण यूट्यूब चॅनलचं बघायला गेलं तर आपण कोणाला तरी पाहिलेलं असतं, एखाद्या मोठ्या यूट्यूबरला, आणि त्यांच्याशी इन्फ्लुएन्स होऊनच आपल्याला असं वाटतं की अरे हा व्यक्ती आधी कुठे होता आणि आता हा कुठे पोहोचलेला आहे. तर मलासुद्धा माझी जी लाईफस्टाईल आहे ती तशी करायची आहे. आणि ऑब्व्हियसली यूट्यूबवरती असे भरपूर लोकं आहेत ज्यांनी त्यांचं जे लाईफ आहे ते स्टेबल केलेलं आहे आणि कदाचित त्यांना जॉबमधून जेवढं नसेल मिळणार तेवढं त्यांना यूट्यूबमधून मिळालेलं आहे आणि त्यांनी खूप साऱ्या मोठ्या मोठ्या गोष्टी अचीव केलेल्या आहेत आणि ते बघून प्रत्येकालाच वाटत असेल की आपल्यालासुद्धा या गोष्टी मिळायला पाहिजेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की हे जे यूट्यूबर आहेत ते खूप आधीपासून यूट्यूबवरती होत आहेत, जेव्हा त्यांचं कॉम्पिटिशन तितकं नव्हतं. आता बघायला गेलं तर दररोज लाखोमध्ये मला असं वाटतं यूट्यूब चॅनल तरी ओपन होतच असतील, त्याच्यामुळे कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे मोठे यूट्यूबर आहेत त्यांचा भलेही main source of income YouTube असेल, पण त्यांनासुद्धा ही गोष्ट माहिती आहे की यूट्यूब जे आहे ते परमनंट नाही आहे. शेवटी ते एक ॲप आहे आणि ते कधी ना कधी बंदसुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळे त्यांचा जो बॅकअप प्लॅन असतो ना तो रेडी असतो. तुम्ही भर-, भरपूर असे मोठ्या यूट्यूबर्सना पाहिलं असेल की त्यांचा एक साईड बिझनेस त्यांनी ओपन केलेला आहे, कारण ऑब्व्हियसली ते खूप मोठे इन्फ्लुएन्सर आहेत आणि त्याचाच त्यांनी फायदा घेऊन त्यांचे जे दुसरे बिझनेस ओपन केलेले आहेत, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती आहे की उद्या जर यूट्यूब बंद पडला तर आपल्याकडे दुसरा बॅकअप प्लॅन असू शकतो. तर या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या प्रत्येकाने समजून घ्यायला पाहिजेत. आता जॉब म्हटल्यानंतर माझं असं म्हणणं आहे की यूट्यूब जे आहे ते फुल टाईम करिअर निवडण्यापेक्षा एक साईड सोर्स ऑफ इन्कम म्हणून तुम्ही, अ, चूज करू शकता. भलेही जर तुमचं नशीब चांगलं असेल तर तुमच्या जॉबमधून जेवढी सॅलरी मिळते त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पैसे आपल्याला यूट्यूबमधून मिळतात. पण सुरुवातीच्या काळामध्ये असा जो बालिशपणा आहे ना, मूर्खपणा म्हटलं तर ते थोडंसं ऑफेन्सिव्ह वाटेल, पण अशा गोष्टी करू नका. कारण बघा, यूट्यूब हे असं आहे ना की याच्यावरती सक्सेस कधी मिळेल ना हे आपण सांगू नाही शकत आणि त्याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते. पहिली गोष्ट का म्हणजे आपण कोणत्या पद्धतीने व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकणार आहोत. जर आपण कंटेंट बेस्ड जर व्हिडिओ आपण टाकणार असो तर त्याच्यामागे खूप मेहनत असते, आपल्याला खूप रिसर्च करावा लागतो, व्हिडिओ शूट करावा लागतो, त्याची एडिटिंग करावी लागतं. व्लॉगिंग म्हटल्यानंतर व्लॉगिंगचं असं असतं की आपल्याला लिटरली आपली जी पर्सनल लाईफ आहे ना ती दुनियेसमोर आणावी लागते आणि ज्याच्यामध्ये प्रत्येकजण कम्फर्टेबल नसतं. मी असे भरपूर चॅनल पाहिलेले आहेत की ज्याच्यामध्ये म्हणजे लिटरली आपण आपली जी जी प्रायव्हसी आहे ना ती सगळ्यांच्या समोर आपण हे करतो. भले तो व्हिडिओ दहा मिनिटाचा असू दे ना की वीस मिनिटाचा असू दे, पण त्याच्यामध्ये पण खूप साऱ्या गोष्टी असतात. जे यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतात, जे डेली व्लॉगिंग वगैरे करतात त्यांना या गोष्टी माहितीच असतील का कधी कधी ना आपल्याला आपली जी लाईफ आहे ना ते आपण आपल्याला जशी पाहिजे ना तशी आपण नाही घालू शकतो. आपल्याला असं वाटतं की अरे ह्यांचं जे रुटीन आहे ते किती परफेक्ट आहे, पण त्याच्यामागे ना खूप स्ट्रगल असतो. आपल्याला आपलं जे म्हणजे आज जर व्हिडिओ आपण पोस्ट केला तर उद्या काय करणार आहोत ना त्याचा विचार करावा लागतो आणि त्याच्यानुसारच आपल्याला ते प्लॅन करावं लागतं. मग त्याच्यामध्ये जर थोडीशी गोष्ट जर समजा वेगळी झाली तर मग आपल्याला असं वाटतं की अरे आज व्हिडिओ शूट करून फायदा नाही, कारण मी तर असं असं प्लॅन केलं होतं. आणि लाईफ अनप्रेडिक्टेबल आहे, आपण जे जरूर नाही की जे प्लॅन केलेलं आहे त्या पद्धतीनेच आपलं ते होतं. मग तशा पण गोष्टी, त्याच्यामुळे डेली व्लॉगिंग पण दिसतं तेवढी खरं तर सोपी नाही आहे. मी असं नाही सांगत की सगळ्यांचेच डेली व्लॉग असतात ते खूप चांगले असतात किंवा सगळ्यांचेच डेली व्लॉग खूप वाईट असतात, पण ते तुमचं हे आहे की तुम्हाला काय करायचं आहे. जर समजा तुम्हाला कंटेंट बेस्ड व्हिडिओ जर नसेल कळत तर व्लॉगिंग हे आजकाल ट्रेंडमध्ये आहे. यूट्यूबवरती जो सक्सेस आहे ना त्याचं मी आधी सांगितल्याप्रमाणे की लिमिट नाही आहे की कधी तुम्हाला सक्सेस मिळेल. तुम्हाला त्याच्यासाठी एक महिनासुद्धा लागू शकतो, एक वर्षसुद्धा लागू शकतं. मी काही पण अशा यूट्यूबरना बघितलं ज्यांच्या व्हिडिओचा कंटेंट खूप चांगला असतो आणि त्या बिचाऱ्यांनी तीन तीन चार चार वर्ष मेहनत केलेली असते, त्याच्यानंतर कुठे जाऊन त्यांना सक्सेस मिळतो, तर काहींना मिळत पण नाही आणि ते नाईलाजाने यूट्यूब चॅनल बंदसुद्धा करतात. तर देव न करो असं कोणाच्यासोबत व्हावं. आणि जरी समजा सक्सेस तुम्हाला लवकर मिळाला तरी तो टिकवून ठेवणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. कारण कसं असतं ना की आता जर समजा एखाद्याचा चॅनल आहे ज्याचा मेन म्हणजे त्याचं जे निश आहे ना ते समजा फॅशन असेल आणि आपण त्या व्यक्तीला फॉलो करतो, पण त्याच्यानंतर दुसरं जर एखादं चॅनल आलं आणि ते त्याच्यापेक्षा जर जास्त चांगलं असेल तर ऑब्व्हियसली ह्या हे जे पहिलं आपण चॅनल फॉलो करत होतो त्याचा इंटरेस्ट आपला थोडासा कमी होऊन आपण दुसऱ्या चॅनलवरती जास्त फोकस करतो. त्याच्यामुळे ह्या जे अप्स अँड डाऊन्स असतात ना ते चालूच असतात. यूट्यूबच्या अल्गोरिदमचे वगैरे खूप सारे कोर्सेस वगैरे असतात, पण मला नाही वाटत की ते कुठे काम करतात, कारण यूट्यूबचं अल्गोरिदम आहे ना ते टोटली डिफरंट आहे आणि कधी कधी ते कळतच नाही. त्याच्यामध्ये जर आपण खूप सिम्पल असतो ना, आपल्याला क्लिकबेट वगैरे जर समजा नसेल कळत ना, तर मला असं वाटतं की यूट्यूबवरती आपण सर्वाईव्ह करूच शकत नाही. एक ते मनामध्ये असतं ना आपलं की अरे आपण कसं लोकांना फसवणार किंवा काय. आणि यूट्यूबचा तो एक बिंग अ यूट्यूबर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की भरपूर असे जे यूट्यूबर्स आहेत ज्यांचे व्हिडिओज व्हायरल वगैरे होतात, तर क्लिकबेट हे करतात, त्याच्यामध्ये कधी कधी ते त्यांच्या व्ह्युअर्सची फसवणूकसुद्धा करतात. मग तुमच्या जर मनाला ते पटत असेल ना तर तुम्ही ते करू शकता. मी असं नाही सांगत की सगळेच यूट्यूबर करतात असं, पण असतात त्या मनाला गोष्टी लागतात की अरे आपण एखाद्याची फसवणूक करतो का. यूट्यूब चॅनल सुरू करण्यासाठी तुमची जॉब सोडू नका, तुमची जॉब चालू राहू द्या आणि त्याच्या साईड बाय साईड तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू करा. जर समजा तुम्हाला त्याच्यावरती सक्सेस मिळालं आणि तुम्हाला वाटलं की चला एक स्टेबिलिटी आहे आणि मला व्यवस्थित इन्कम त्याच्यातून मिळते आणि पुढचे मी जर जॉब सोडली तरी पण माझी आयुष्याची जी व म्हणजे माझ्या लाईफमध्ये जी एक फायनान्शियल स्टेबिलिटी आहे ती येऊ शकते, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जॉब सोडण्याचा निर्णय घेऊ शकता. पण जर समजा तुम्हाला असं वाटतं की अरे मी जॉब पूर्णपणे सोडून पूर्णपणे यूट्यूबवरती फोकस करेल आणि त्याच्यातून मला चांगलं इन्कम मिळेल, तर मला असं वाटतं तसं तुम्ही करू नका. हां, पण एक गोष्ट आहे स्पेशली लेडीजसाठी, कारण माझे जे व्हिडिओज असतात ते स्पेशली माझ्या सर्व मैत्रिणींसाठीच असतात. जर समजा तुम्हाला वाटते की जॉबमध्ये तुमची खूप दगदग होत आहे, म्हणजे मुलांवरती लक्ष नाही देता येत किंवा ट्रॅव्हलिंग खूप जास्त आहे, तुम्हाला स्वतःला त्रास होतो, सगळ्या गोष्टी नाही मॅनेज होत, पण तुम्हाला एक सोर्स ऑफ इन्कम पाहिजे, तर त्याच्यासाठी तुम्ही इतर गोष्टी करू शकता. म्हणजे वर्क फ्रॉम होमचे खूप ऑप्शन्स आहेत, ज्याच्यामध्ये मी दोन व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, ते तुम्ही करू शकता. ज्याच्यामध्ये कसं असतं ना की तुम्ही तुमचं काही काम सुरू केलं आणि पटकन तुम्हाला इन्कम पण सुरू होईल. त्याच्यामध्ये सुद्धा असं नाही की जॉबमध्ये जेवढी तुम्हाला सॅलरी मिळते त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला मिळेल. सुरुवातीला थोडंसं तुम्हाला स्ट्रगल करावं लागेल, पण त्याच्यानंतर हळूहळू तुमचा बिझनेस तुम्ही ग्रो करू शकता. अशा वेळेसुद्धा तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करू शकता. पण तुमचे जॉब सोडून यूट्यूब चॅनल ओपन करून आणि नंतर मग त्याच्या इन्कमची वाट तुम्ही बघू नका, कारण त्याच्यामध्ये खूप सारे गोष्टी असतात. कधी कधी आपण व्हिडिओ जेव्हा अपलोड करतो रेग्युलरली आणि जर आपले व्हिडिओ व्हायरल नाही होत त्यावेळेस खूप वाईटसुद्धा वाटतं. काही जण ते डिप्रेशनमध्ये सुद्धा जातात, कारण यूट्यूबवरती एकदा व्हिडिओ अपलोड केला ना का ज्या माझ्या यूट्यूबर मैत्रिणी आहेत त्या या गोष्टीला रिलेट करतच असतील. आपण सतत ते यूट्यूब स्टुडिओ ओपन करतो आणि बघतो किती व्ह्यूज आलेले आहेत, हा व्हिडिओ कोणत्या नंबरवरती ट्रेंड करतो, म्हणजे एक ते दहामध्ये आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो तर कोणत्या ह्याच्यावरती रँक करतो ट्रेंड करण्यापेक्षा. मग ते थोडंसं आपल्याला हे वाटतं की अरे एवढी मेहनत घेऊनसुद्धा आपला व्हिडिओ चांगला नाही चालत आहे, म्हणजे लोकांना नाही आवडत आहे. मग काही वेळानंतर मग ते एक असं वाटतं की आपण कशाला हे करायचं आणि मग ते आपण सोडून देतो. पण माझं या सगळ्या गोष्टीमधून एकच सांगणं आहे की दुसऱ्यांना बघून इन्फ्लुएन्स होऊ नका. आणि मला माहिती आहे की यूट्यूब जे आहे ते स्पेशली इन्फ्लुएन्स होण्यासाठीच आहे. एक टाईम होतं की यूट्यूब हे आपलं एक टीचर होतं ज्याच्यामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी शिकत होतो. पण आता हे असं झालेलं आहे की यूट्यूबवरून आपण खूप साऱ्या गोष्टींनी इन्फ्लुएन्स होतो. तर इन्फ्लुएन्स होणं चांगल्या गोष्टीसाठी हे मी मान्य करते, पण स्वतःची जी सदसद्विवेक बुद्धी आहे ना त्याचासुद्धा वापर करा. आपण दुसऱ्यांची लाईफस्टाईल बघून दुसऱ्यांना यूट्यूबवरून एवढं त्यांनी ऐश्वर्य निर्माण केलं म्हणजे आपणसुद्धा करू शकतो, तर तसं होत नाही. काही जे लक्की असतात त्यांच्याकडून होतंसुद्धा. मी असं नाही तुम्हाला डिमोटिवेट नाही करत आहे. यूट्यूबवरती सक्सेस मिळतो, असे भरपूर सारे यूट्यूबर आहेत. पण हा पण विचार करा की त्यांनी ज्या काळामध्ये चॅनल ओपन केलेलं त्याच्यामध्ये आणि आता चॅनल ओपन करून व्हिडिओ व्हायरल होण्यामध्ये खूप फरक आहे. आणि आपण जो कंटेंट देतोय तो सुद्धा किती इंटरेस्टिंग आहे किंवा लोकं त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवतील की नाही, त्यासुद्धा खूप गोष्टी मॅटर करतात. कारण मी सुद्धा दोन चॅनल रन करते. एक तर माझं शिक्षणासंबंधी चॅनल आहे ज्याच्यावरती सुद्धा मी खूप मेहनत करते, पण कधी कधी व्हिडिओ टाकल्यानंतर असं वाटतं की आपण एवढी मेहनत करतो, आपल्या व्हिडिओचा टॉपिक इतका चांगला आहे, लोकांसाठी किती युजफुल आहे, तरीसुद्धा तो व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यावेळेस डिमोटिवेट झाल्यासारखं होतं आणि त्याच्यावरती सुद्धा खूप खूप दिवस, महिना म्हटला तरी चालेल, व्हिडिओ पडत नाही. आणि या सगळ्या गोष्टी होतात. जरी मी तुमच्यासोबत सांगत असते की आपण गोष्टी इग्नोर करू करायला पाहिजे, तरी होतं कधी कधी आपल्याला डिमोटिवेट झाल्यासारखं होतं. तर या सगळ्या गोष्टीचं सार मा माझं सांगण्याचं हेच आहे की जॉब सोडून यूट्यूब निवडू नका, त्याच्यामध्ये अजिबात येऊ नका. जॉबसोबत थोडीशी जास्त मेहनत घेऊन तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू करा. एकदा जर तुम्हाला स्टेबिलिटी आली, तुम्हाला वाटलं की नाही माझं जे चॅनल आहे ते व्यवस्थित चांगलं चाललेलं आहे, पुढे मी अजून चांगलं चांगलं कंटेंट देऊ शकते, आणि तेव्हा मग तुम्ही तुमचा जॉब सोडण्याचा निर्णय घेऊ शकता. आपण जेव्हा एखाद्या डेली व्लॉगरचे व्हिडिओ बघतो किंवा कोणत्याही यूट्यूबरचे, डेली व्लॉगरच कशाला, आपण कोणत्याही यूट्यूबरचे व्हिडिओ बघतो आणि नंतर आपल्याला असं वाटतं की अरे ह्यांचं एवढं एवढं शिक्षण आहे तरीसुद्धा हे शिक्षण म्हणजे काही कारणांसाठी ते जॉब नाही करत आणि ते यूट्यूबवरती चांगले पैसे कमवतात, तर आपल्याला असं वाटतं की आपणसुद्धा तेच करायला पाहिजे, आपणसुद्धा आपली जॉब सोडायला पाहिजे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की त्यांचं जे आहे ना ते प्लॅनिंग ऑलरेडी झालेलं असतं. कधी कधी कसं असतं ना की त्यांची जी फायनान्शियल कंडिशन असते ती आधीपासून चांगली असते किंवा त्यांच्या जो लाईफ पार्टनरचा जो पगार असतो तो त्यांच्यासाठी इनफ असतो, त्यामुळे त्या जॉब सोडून त्या त्यांनी ही फील्ड म्हणजे निवडलेली आहे. सुरुवातीला तर मला असं वाटतं की प्रत्येकाने ही गोष्ट एक हॉबी म्हणूनच निवडलेली होती. अशा रेअर यूट्यूबर आहेत ज्यांनी खरोखर पैसे कमवण्याच्या हिशोबाने चॅनल ओपन केलेलं होतं, पण असे भरपूर जण आहेत की ज्यांनी एक हॉबी किंवा एक विरंगुळा म्हणून त्यांनी हे चॅनल सुरू केलं आणि त्याच्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये सक्सेस मिळालं आहे, कारण त्यांचं जे फायनान्शियल बॅकअप त्यांचं आधीपासून होतं. मग जर समजा तुमच्या घरामध्ये तुम्हाला माहिती आहे की तुमचा जो पगार आहे फक्त नवऱ्याचा पगार इनफ नाही आहे, तुम्हाला सुद्धा म्हणजे आर्थिकदृष्ट्या मदत करायची आहे, मग तशा वेळेस जॉब सोडणं हा मूर्खपणाच झाला ना. कारण आपल्याला माहिती आहे की आपल्यावरती एवढ्या सगळ्या गोष्टींच्या जबाबदाऱ्या आहेत आणि त्याच्यामध्ये अचानक आपण जॉब सोडून म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन करण्याचा जर आपण विचार करत असू दुसऱ्यांना बघून, तर ते चुकीचं आहे. त्याच्यामुळे आधी विचार करा की तुमचं जे फायनान्शियल कंडिशन आहे ती कशी आहे, तुमचा जर जॉब सोडला तरी पण तुमची लाईफ स्मूथली रन होऊ शकते का, त्याच्यानंतरच तुम्ही जॉब सोडण्याचा निर्णय करा. तर इथेही माझी मतं मी मांडलेली आहे. तुमचं याच्याबद्दल काय मत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.